आळूवडी करण्यासाठी आळूचे पानं स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली. त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घालायचं, लाल मिरची पावडर घालायची, त्यासोबतच त्यामध्ये जिरंही घातलं आणि चवीप्रमाणे मीठ घालून 2 चमचे तीळ घातले. चिमूटभर खाण्याचा सोडाही घालायचा आणि 1 चमचा तेल घालून मिक्स करून घेऊन थोडं थोडं त्यामध्ये पाणी ॲड करत घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं. तेल लावलेल्या ताटामध्ये पीठ छान असं हाताला पाणी लावून सेट करून घ्यायचं. चौकोनी आकारामध्ये पीठ छान असं सेट करून घेतलं. तर हे ताट आता उकळत्या पाण्यामध्ये ठेवून त्यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं वडी छान वाफवून घेतली. तर वडी छान अशी झालेली आहे. बाहेर काढून पूर्णपणे थंड करून घेतली आणि त्यानंतर हवे त्या आकारामध्ये त्याच्या वड्या कट करून घेतल्या. छोट्या मोठ्या तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये वडी कट करून घ्यायची आहे. पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून पसरून घेतलं आणि त्यामध्ये थोडेसे तीळही घालूया आणि कट केलेल्या सर्व वड्या त्यामध्ये घालून पुन्हा त्या वरती थोडंसं तेल घालून वडी दोन्ही साईडनी छान अशी ब्राऊन रंगावर परतून घ्यायची आहे. तर बघा वडी किती छान अशी खुसखुशीत आणि खमंग तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड